हॅलो नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आरती आपल्या शिवसृष्टी यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करते. तर मैत्रिणींनो, कशा आहात? आशा करते की स्वस्थ असणार आणि मस्त असणार. तर ह्या आपल्या साधना मॅडम आहेत, ज्या की जाधवर कॉलेजमध्ये नर्सिंगच्या टीचर आहेत. तर त्या सध्या तिथून टीचिंग करून आलेल्या आहेत आपल्याकडे क्लाससाठी. तर सध्या त्यांचंच ट्रेनिंग चालू आहे. तर पाहूयात आता आपण त्या कशा प्रॅक्टिस करत आहेत त्या. तर व्हिडिओ खूप यूजफुल आणि इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे. अगदी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे मैत्रिणींनो, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला छोट्या छोट्या टिप्स सांगणार आहे, जेणेकरून काय चूक होते आपल्याकडून गाडी शिकत असताना हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कळणार आहे. तर व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, अगदी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि पहिल्यांदाच चॅनलवरती असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. खूप दिवसाचा गॅप घेतला होता, खूप दिवस सुट्टी घेतली होती त्यांनी, त्याच्यामुळे थोडंसं हातात गाडी नाही आहे. हातात गाडी बसायला थोडासा वेळ लागेल त्यांना, पण तरी पण प्रॅक्टिस कंटिन्यू ठेवूयात आपण. छान प्रकारे टर्न वगैरे करून घेत आहेत त्या. खूप लांबून त्या ये जा करत आहेत, त्याच्यामुळे त्यांना यायला प्रॉब्लेम होतो थोडासा, त्याच्यामुळे त्यांनी सुट्टी घेतली होती. एकसारखी रेस ठेवा मॅडम, एकसारखा वेग ठेवा. हां, कमी जास्त अजिबात ॲक्सिलेटर करू नका. सुरुवातीला शिकत असताना मैत्रिणींनो ग्राउंडवरती शिकायचं आहे. जर सपोज चुकून जरी रेस वाढली आणि जरी सपोज जरी तुम्ही पडला तर अशा मोकळ्या जागेत लागत नाही आहे तुम्हाला. पण महत्त्वाचं काय आहे, तुम्हाला गाडी न पडता शिकायची आहे, त्यासाठी कंट्रोल येणं खूप आणि खूप गरजेचं आहे मैत्रिणींनो. कंट्रोल आलं म्हणजेच की तुम्ही एनी टाईम जर थांबू शकलात, सपोज तुमच्या आजूबाजूने जरी कोणी आलं गेलं, समोरून कोणी आडवं गेलं तरी तुम्हाला तुमची गाडी कंट्रोल करता आली पाहिजे. आणि कंट्रोल आलं कीच मग मेन रोडवरती तुम्ही प्रॅक्टिस करायची आहे. घ्या पाय बेसमेंटवरती, छान छान छान, कंटिन्यू. खूप छान चालवत आहेत त्या. बऱ्याच दिवसाची सुट्टी घेतल्यानंतर सुद्धा छान प्रकारे प्रॅक्टिस त्या करत आहेत. गाडी टर्न पण करून घेत आहेत, पाहू शकता तुम्ही. गाडी चालूमध्ये सुद्धा त्यांनी टर्न करून घेतलेली आहे, गाडी वळवून घेतलेली आहे. अगोदर गाडी सरळ आहे का बघायची, सरळ आहे का गाडी तुमची, सरळ गाडी करून घ्या. हँडल बॅकला घ्या, बॅकला घ्या हँडल मॅडम, बॅकला घ्या. हां, घ्या बॅकला. हां, समोर बघा. झाली का सरळ आता गाडी? झाली ना? ठीक आहे. समोर बघा आणि कंटिन्यू चालवा. एकसारखा वेग ठेवा, कमी जास्त एक्सलेटर करू नका. जा जा जा, कंटिन्यू. एकदा पायवरती घेतले की रेस कमी जास्त करायची नाही अजिबात. खूप छान, खूप छान, मस्त. आवाजाचा अंदाज घ्यायचा आहे अगोदर. व्हेरी गुड, खूप छान, खूप छान, मस्त. त्यासाठी प्रॅक्टिससुद्धा कंटिन्यू करणं गरजेचं आहे मैत्रिणींनो. फक्त 10 मिनिट जरी प्रॅक्टिस केली दिवसभरातून, आता 10 दिवसांचा जरी कोर्स असेल सपोज, तरी तुम्हाला 10 दिवस लागू शकतात, कुणाला 15 दिवस लागू शकतात, कुणाला 1 महिनासुद्धा लागू शकतो गाडी शिकण्यासाठी. तर तुमच्यामधील कॉन्फिडन्स किती आहे त्याच्यावरती सुद्धा डिपेंड करतं मैत्रिणींनो. त्यासाठी तुम्ही डेली प्रॅक्टिस ही केलीच पाहिजे. दिवसभरातून एक 10 मिनिट का होईना तुमच्या हातामध्ये तुमची गाडी असायला हवी. मग छान प्रकारे तुमच्यामधील भीती तुमच्या मनातील पूर्णपणे निघून जाते आणि छान प्रकारे तुम्ही गाडी चालवू शकता. पण आता साधना मॅडम यांनी खूप दिवसाची सुट्टी घेऊनसुद्धा त्यांनी प्रॅक्टिस केली नव्हती. आज बऱ्याच दिवसातून त्यांनी जॉईन केलेलं आहे, तरी पण छान त्या गाडी चालवत आहेत. म्हणजेच की कंट्रोल आलेला आहे. चुकूनसुद्धा त्यांचं म्हणजे कंट्रोल गाडीवरून सुटत नाही किंवा रेस जास्तीची होत नाही आहे. गाडी व्यवस्थित कंट्रोल करतात ते पाहू शकता तुम्ही. समोर लक्ष ठेवा, एकसारखा वेग ठेवा, स्पीड कमी जास्त करू नका, वेग जो आहे तो. समोर बघा, आता समोर बघा. चालूमध्ये पायवरती घ्यायचेत, अगोदरच नाही पायवरती घ्यायचे, चालूमध्येच पायवरती घ्यायचेत. व्हेरी गुड, खूप छान, खूप छान, मस्त, खूप छान. मी त्यांना एक टिप्स सांगून येते मैत्रिणींनो, थांबा जरा 2 मिनिट. मैत्रिणींनो, मी त्यांना आता सांगून आलेली आहे की तुमचे जे पाय आहेत ते बाहेरच्या दिशेला अजिबात नाही पाहिजेत, पाय आतल्या दिशेला पाहिजेत तुमचे. म्हणजेच की तुम्ही बरोबर तुमची गाडी तुम्हाला बॅलन्स होणार आहे. ज्यावेळेस तुम्ही पायवरती घेत असता त्यावेळेस तुमचा वेग जो आहे तो तुम्ही एकसारखा वेग पकडायचा आहे, ना की कमी जास्त एक्सलेटर करायचा आहे. एकसारखा वेग पकडायचा आहे, समोर लक्ष द्यायचं. आता समोर लक्ष द्या, गाडी सरळ करून घ्या आणि कंटिन्युअसली चालवायची गाडी पायवरती घेऊन, ठीक आहे.
छान. तर मैत्रिणींनो, ज्यावेळेस तुम्ही गाडी शिकत असता त्यावेळेस गॅप अजिबात घ्यायचा नाही. कंटिन्युअसली तुम्ही प्रॅक्टिस करायची आहे. एक 10 दिवस, 15 दिवस, कुणाला महिना लागू शकतो, पण प्रॅक्टिस तुम्ही दिवसभरातून 10 मिनिट का होईना कंटिन्युअसली ठेवायची आहे. तर आज छान प्रकारे खूप दिवसातून साधना मॅडम यांनी प्रॅक्टिस केलेली आहे, तरी पण छान असा कॉन्फिडन्स आहे. महत्त्वाचं म्हणजे चुकूनसुद्धा रेस वाढत नाही, एक्सेलेटर वाढत नाही त्यांच्याकडून, म्हणजेच की गाडी त्या छान प्रकारे कंट्रोल करू शकतात ते. फक्त आत्ता सध्या गरज आहे ती फक्त प्रॅक्टिसची. आता व्यवस्थित झालं पाहिजे, लास्टचा राऊंड आहे, कंटिन्यू. खूप छान, खूप छान, खूप छान, मस्त मस्त मस्त. ठीक आहे, द्या आता मॅडमना टर्न करून द्या. गाडीवरती बसून टर्न करायची मॅडम, गाडीवरती बसा ना साधना मॅडम. तर छान अशी प्रॅक्टिस झालेली आहे, मस्त मस्त, वेल डन, खूप छान. तर मैत्रिणींनो, आता आपण साधना मॅडम यांची त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया की त्यांनी खूप दिवसाची गॅप घेतला होता, खूप दिवस सुट्टी घेतली होती, तर आज गाडी चालवत असताना कसं वाटलं?
गाडी चालवताना खूप कॉन्फिडन्स आला आणि मुळात जास्त दिवसांचा गॅप असल्यामुळे थोडी भीती वाटत होती, बट मॅडमनी खूप छान सपोर्ट केला आणि खूप छान मार्गदर्शन केलं. मॅडमच्या गायडन्समुळेच मी शिकू शकले.
<laughs> मैत्रिणींनो, साधना मॅडम यांनी खूप छान प्रकारे प्रॅक्टिस केलेली आहे. बऱ्याच दिवसाचा गॅप घेतला होता, खूप दिवसाची सुट्टी घेतली होती, तरीसुद्धा आज त्यांनी छान प्रकारे प्रॅक्टिस करून दाखवलेली आहे. तर तुम्हीसुद्धा वेळ अजिबात घालवू नका. तर तुम्हालासुद्धा 8 दिवस लागू शकतात, 15 दिवस लागू शकतात, 1 महिनासुद्धा लागू शकतो मैत्रिणींनो, पण कॉन्फिडन्स तुमचा अजिबात लो होऊ द्यायचा नाही. कंटिन्युअसली 10 मिनिट का होईना दिवसभरातून प्रॅक्टिस करायची आहे आणि स्टेप बाय स्टेप scooty शिकायची आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायचा आहे, महत्त्वाचं म्हणजे शेअर करायचं आहे आणि पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरती असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. तर परत पुन्हा भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन. पर्यंत बाय, धन्यवाद, thank you.